टी व्हीत गेम खेळत बसू. स्टार्ट झाले भावांनो game. Hello everybody, welcome back to my new vlog. आणि भावांनो, आजचा vlog स्टार्ट करतोय. अं, सकाळचे वाजलेत अं, दहा वाजून पाच मिनटं. तर vlog स्टार्ट केला आहे आणि आज आहे रविवार, तर मस्त म्हणजे आज घरी सुट्टी आहे. तर
A few moments later.
भावांनो, चहा पिऊन गेलतो आता क्रिकेट खेळायला, तर आलो आहे घरी. तर जेवायला घेतले बघा. तर इथं घेतला आहे ठेसा आणि थोडं काकडीन बीट, इथं गाजराचा हलवा आणि धपाटी. तर जेवण जेवण झाले आता. तर vlog कालचा एडिट करायचा राहिला आहे, तर vlog एडिट करत बसतो आणि नंतर भेटतो तुम्हाला. तर भावांनो, तर आता एडिट बिडिट करून झाला आहे vlog. तर चला जाऊयात आता टी व्हीत गेम खेळत बसू. आणि लय पक्षी वाट लागले ऐका तुम्ही. तर चला.
I don't wanna tie you up now. I don't wanna do.
Start झाले भावांनो game.
I just wanna have a fling. I wanna go down, steady, kissing your feet, and you make me crazy. Yeah. Tell me what you wanna do. Give me everything you got. I just wanna try to get you in the mood. I just wanna hit your spot. I wanna get low. Wanna get
थोड्या किलोमीटरसाठी हारलाय तुमचा भाऊ. तर जमत नाही आपल्याला, पहिल्यांदाच ट्राय करायला लागलो होतो. तर चला आणखीन एक रेस लावू. तुम्ही म्हणसाल vlog बनवा लागलाय का तू गेम खेळून दाखवा लागलाय, तर vlogच आहे पण एक जस्ट टाइमपास. तर आज रविवार पण आहे त्यामुळं. तर चला लास्ट गेम. तर चला स्टार्ट होते गेम, स्टार्ट व्हायला लागले. आजारी आहे थोडं.
crazy things that I'm gonna do to you, baby. Ooh. I want you to make me uncomfortable. Wow. The only thing I need You're gonna give it to me right. Give me everything that you got to give. Baby, show me the light. Wanna go down, stairs, kissing your feet and you.
खतम भाई का खेल खतम. तर भावानो लय झाली गेम. तर चला टी व्ही बंद करू आता आपण. सांगतो, हाय माईक प्रवीणचा आणि हा माईक आणलाय त्यानं मागवलेला आहे, मी त्याकडून आणला होता. तर हा सॅमसंगचा फोन आहे, त्यात मी vlog बनवतो आता सध्याला. तर त्यालाही जॉईंटच होत नाही, काहीतरी विषय आहे त्यामुळं, नाहीतर मी माईक यूज करणार होतो हा म्हणजे vlog बनवण्यासाठी. तर चला काय एवढा विषय नाही. भावानं बसलो होतो तर एक पार्सल आलं आहे आपलं, तर त्यांचा फोन आला, तर चला घेऊन येऊया. पार्सल घेतले, तर चला जाऊयात घरी, तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो. भावांनो पार्सल घेऊन आलोय घरी. तर ह्या बॉक्समध्ये काय आहे ते तुम्हाला येणाऱ्या vlog मध्ये कळेल. आणि बॉक्स लय मोठा आहे बघा, तर येणाऱ्या vlog मध्ये कळेल तुम्हाला यात काय आहे. तर कमेंट करून सांगा तुम्हाला काय वाटतंय, काय असेल यात. तर भावांनो या vlog ला एंड करतो. तर भेटूया नंतरच्या vlog मध्ये. आणि लाईक करायला विसरू नका आपल्या व्हिडिओला, आणि सबस्क्राईब करा सबस्क्राईब केलं नसेल. भेटूया नंतरच्या vlog मध्ये. तर तर बाय.